ते ज्यांच्या मुलाच्या वडिलांनी शिवसेना काढली ज्या नातवाच्या आजोबांनी शिवसेना काढली वाढवली सर्व दूर पोचवली त्यांचीच कडनं शिवसेना काढून घेतली चेन्नई काढून न्याय त्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना काढली कोण बाय चालाल होता शिवसेना काढायला ओ प्रबोधन काय ठाकरेंनी नाव दिलं शिवसेना त्यांनी शिवसेना वाढवली त्या मराठी माणसाला तिथं ताकद देण्याच्या करता कुठे शिवसेना होती त्या मराठी माणसाला साध्या साध्या कार्यकर्त्यांना आमदार केलं खासदार केलं मंत्री केलं उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री केलं केलं की के नाही मनोहर जोशींचा सुरुवातीचा काय आठवा नारायण राणे साहेबांचा सा सुरुवातीचा सा काय आठवा इन्कम टॅक्सला काहीतरी साधे क्लार्क काहीतरी होते नाही ते मला माहित नाही ते मला माहित नाही माझ्या माझ्या नावाखाली काही पण पावत्या पाडून नका त्या संदर्भामध्ये मला तुम्हाला एक सांगायचंय की ह्या पद्धतीचा यांचा कारभार आणि यांना एवढं मोठं बाळासाहेबांनी केलं बाळासाहेबांनी त्यांच्या हयातीत बाळासाहेबांचा पुतण्या राज ठाकरे त्यांच्यापासून बाजूला गेले बाळासाहेबांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं होतं सांगितलं की नाही मग हे सगळं करत असताना बाळासाहेबांनी शिवाजी पार्कच्या सभेमध्ये सांगितलं की इथून पुढं शिवसेना प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे हे या संघटनेचं नेतृत्व करतील सांगितलं की नाही तिथं आदित्य ठाकरेंना युवा नेतृत्वावरून बाळासाहेबांनी दिलं की नाही ते ज्यांच्या मुलाच्या वडिलांनी शिवसेना काढली ज्या नातवाच्या आजोबांनी शिवसेना काढली वाढवली सर्व दूर पोचवली त्यांचीच कडनं शिवसेना काढून घेतली चेन्नई काढून घेतले वारे वास न्याय